भाजपाचे वार्ड क्रमांक तीनचे उमेदवार अझरुद्दीन शेख यांना वाढता पाठिंबा.
नमस्कार, मी अवि काका गायकवाड, वार्ड प्रभाग क्रमांक तीनमधील एक जन भारतीय जनता पार्टीचा छोटासा कार्यकर्ता, आमदार राजन पाटील यांचा कार्यकर्ता. सर्व प्रभाग क्रमांक तीनमधील मतदार बंधू भगिनींना नम्र विनंती करू इच्छितो की आपल्या प्रभागातून अझरुद्दीन जब्बार शेखसारखा सुशिक्षित उमेदवार निवडून द्यावा आणि या माध्यमातून आपल्या प्रभागाचा विकास साध्य करण्यासाठी अझरुद्दीन शेख यांना निवडून देणं गरजेचं आहे. आज विरोधक अझरुद्दीन शेखबद्दल वावड्या उठवत आहेत की वेगवेगळ्या समाजामध्ये जायचं, वेगवेगळ्या क्लुप्त्या लढवायच्या. समजा मराठा समाजात गेलं तर क्लुप्ती लढवायची की मुस्लिम समाजाचा आहे, इतर समाजात धनगर समाजात गेले की आपण ओबीसी ओबीसी आहोत, मग अझरुद्दीन शेख हा बी ओबीसीच आहे काय? तर त्यासाठी कुठल्याही जातीपातीचा न विचार करता फक्त भारतीय जनता पार्टीचा दिलेला उमेदवार आहे तो अझरुद्दीन शेख आहे. वास्तविक पाहता मुस्लिम समाज हा भाजपच्या विरोधात होता, परंतु आज भाजपची जी प्रणाली पाहून किंवा भाजपचं कार्य पाहून आज मुस्लिम समाज देखील भाजपच्या पाठीशी ठामपणे उभा आहे. वास्तविक पाहता अझरुद्दीन शेख हे यांचं कुटुंब जे आहे, शहाजहान मगन शेख असतील, आपले शकीलभाई शेख असतील, अझरुद्दीन शेख असतील, ह्यांचे शहाजहानभाई शेख यांचे व शकीलभाई शेख यांचे वडील स्वर्गीय मगनभाई म मगन पैलवान शेख हे यांनी यांचा व्यवसाय टेलर काम होता. टेलर काम असताना त्यांनी छोटासा उद्योग चालू केला मंडपाचा. त्या मंडप कॉन्ट्रॅक्शनचं नाव त्यांनी दत्त मंडप व साऊंड सर्व्हिस असं ठेवलं गेलं. मग एक मुस्लिम जर दत्त साऊंड सर्व्हिस नाव ठेवत असेल तर त्यांची जी एकात्मिक एकात्मता जी आहे, राष्ट्रीय एकात्मता आहे, सामाजिक एकात्मता आहे, ती जर लोकांच्या भूलथापाला बळी न पडता ते लोकांनी लक्षात घ्यावं की बुवा एक मुस्लिम कुटुंब जर दत्त भक्त असेल तर तो जातीवादी कसा असेल, तो इतर समाजापासून वेगळा कसा असेल. ह्या समाजानं या ठिकाणी गवत्या मारुती चौकामध्ये शक्तिदेवीचं उत्सव असेल, शक्तिदेवीचं मंदिर असेल, खंडोबाचं मंदिर असेल, त्यातील मूर्तीस्थापना असेल, पाठीमागं यमाईचं मंदिर असेल, तिथलं गौतमारी चौकातला ह्याचा नालसाबालीचा दर्गा असेल किंवा मसोबाचं मंदिर असेल, या कुटुंबाने लोकवर्गणीतून ते उभं केलेलं आहे. हे सर्व जनतेने लक्षात घ्यावं व आपल्या प्रभागाचा खराच विकास करायचा असेल तर तुम्ही अझरुद्दीन शेख यांच्या कमळ चिन्हावरती बटन दाबून त्यांना बहुमताने विजयी करावं. वास्तविक पाहता इतर कोण आता मी टीका टिप्पण्या करणार नाही, केवळ राजन पाटलावर टीका करून आपल्या गावाचा विकास होणार नाही. राजन पाटलासारखा नेतृत्व नाही आहे. फक्त ज्यांच्या हाताला धरून किंवा बोटाला धरून जे मोठे झाले ते जर त्यांच्या विरोधात जाऊन टीका टिप्पणी करत असतील आणि लोकांच्या मनामध्ये गैरसमज निर्माण करून स्वतःची पोळी भाजत असतील तर त्या भूलथापाला बळी न पडता उद्याच्या वीस तारखेला अझरुद्दीन शेख या उमद्या उमेदवाराला विजयी करावं व त्यांच्या कमळाच्या चिन्हाचं बटन दाबून प्रचंड बहुमतानं विजयी करावं. वास्तविक पाहता मोहोळ शहरामध्ये भाजपची सत्ता आलेली आहे, येणार आहे आणि आल्याशिवाय राहणार नाही. नगराध्यक्ष हा भाजपचाच होणार आहे. या ठिकाणी रा केंद्रात भाजप सरकार आहे, महाराष्ट्रात भाजप सरकार आहे आणि मोहोळमध्येही आपली भाजपची सत्ता येणार आहे. तेव्हा मतदार बंधू भगिनींना नम्र विनंती आहे की तुम्ही जी आमदारकीला चूक केली त्यामुळं मोहोळ शहर, मोहोळ तालुका दहा पंधरा वर्ष मागं गेला. आता मोहोळ शहराला मागं टाकू नका. मोहोळ शहराला जर प्रगतीपथावर आणत असेल तर एकमेव भाजपच्या कमळ चिन्हापुढचं बटन दाबा, एवढी नम्र विनंती. ओके.